जय श्रीराम भावांनो, आपल्या आजच्या नवीन आणि इंटरेस्टिंग ब्लॉगमध्ये तर आज आपण बघणार आहे जे आपलं बारीक पिल्लं आहेत किंवा कोकरी आहेत त्यांचं संगोपन कसं करायचं, तर ते आपण आज संपूर्ण व्हिडिओमध्ये पाहणार आहे. त्यामुळं आजचा व्हिडिओ इंटरेस्टिंग आणि जबरदस्त होणारच आहे. त्यामुळे तुम्ही आज व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे, कारण तुम्ही जर शेतीला जोडधंदा किंवा तुम्ही घर बसल्या कसे कमी पैशामध्ये जास्त इन्कम जर कसा कमवायचा असेल तर हा व्हिडिओ आवश्यक एक वेळ बघा, तुम्हाला समजेलच नक्की कमी सोर्समध्ये आपल्याला कसं करायचं, तर त्यांना कसं त्यांचा खुराक काय द्यायचा, त्यांना त्यांना कसं त्यांचं संगोपन करायचं, तर ते आपण पाहणार आहोत. मित्रांनो, ही जे आहे माझ्या स्वतः वैयक्तिक घरचं जे आहे ते मित्रांनो तुम्ही बघू शकता, हे वीस पंचवीस कोकऱ्यांचं संगोपन आहे. ते तुम्हाला मी कशा प्रकारे करतो ते तुम्हाला सांगतो. त्या प्रकारे तुम्ही जर केलं तर तुम्हाला शंभर टक्के याचा प्रॉफिट होणार आहे. तर मित्रांनो काय करायचं आहे पहिल्यांदा, तर मित्रांनो मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं मी टॉनिक वगैरे कुठले पाजायचे किंवा त्यांना औषधं कुठली पाजायची, काय त्यांना काय होत असेल तर तर आपल्याला काय करायचं आहे, त्यांचं खाद्य जे आहे ते काय चारा त्यांना किंवा कसं करायचं, तर ते आज आपण पाहणार आहे. तर काय करायचं आहे सकाळचं मित्रांनो, तुम्ही सकाळचं दहा वाजता त्यांना दहाच्या दरम्यान तुम्ही जे तुमच्याकडं शेंगदाणा पेंड असेल किंवा मकाचा भुसा असेल, मकाचा भरडा, तर तेही तुम्ही देऊ शकता, काय अडचण नाही. तर आपल्याकडं ही आहे शेंगदाणा पेंड आणि गहू आहे, ते आपण दोन्ही एकत्र करून ठेवतो. त्या तुमच्याकडे असेल ते तुम्ही गहू ठेवू शकता, गहू पेंड किंवा मकाचा भुसा हे तुम्ही आवश्यक दोन ठेवणं आवश्यकच आहे. किंवा गहू किंवा गहू असेल तर गहू ठेवायचे किंवा मकाचा भुसा या दोन्हीपैकी एक कोणताही तुम्हाला ठेवणं आवश्यक आहे. त्यानंतर तुम्ही दहा ते बारा वाजेपर्यंत ते ठेवू शकता. दहा वाजता ठेवले बारा वाजेपर्यंत तुम्ही ठेवायचं आहे. नंतर दुपारी बारा वाजता तुम्ही त्यांना तुमच्याकडे दहा असेल ह्याचे एक कडुलिंब लिंबाचा किंवा सुबाबळीचा डाब तुम्ही असेल तर तो तुम्ही ठेवायचा आहे. आणि तो नसेल तर तुम्ही बघू शकता मा मी ज्याप्रमाणे ज्वारीचा जी वाला चारा आहे तो ठेवलेला आहे, अशा प्रकारे तुम्ही तो चारा वाला चारा त्यांना ठेवायचा आहे. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी जे आहे ते माझ्याकडं डाब संपलेला आहे आता, त्यामुळे मी जी त्यांना आहे ती ज्वारीचा वाला चारा आहे, हिरवा चारा आहे ती मी ठेवला आहे, तुम्हाला दिसत असेल. तर अशा प्रकारे घरा शेडमध्ये बांधलेला आहे ती योग्य प्रकारे खात आहे, तुम्हाला दिसत असेल. तर मित्रांनो अशा प्रकारे जर तुम्ही संगोपन त्यांचं केलं तर तुम्हाला शंभर टक्के त्याचा प्रॉफिट होणार आहे. आणि आपल्याला कमी काळात लोक जी कोकरी सांभाळतात ती लय जास्तीत जास्त सात आठ नऊ दहा महिने सांभाळतात, काय काय वर्षभर सांभाळतात. तसं न करता आपल्याला कमी काळात कमी काळात जास्त उत्पन्न घ्यायचं आहे. त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, थोड्याच वेळात त्यांना चांगलं सांभाळून त्यांचं संगोपन करून आपल्याला जास्त किमतीने विकायचे असतात. त्यामुळे आपण काय करायचं आहे, खाया जे आहे त्यांना ती योग्यरित्या व चांगल्या प्रकारे ठेवायचं आहे, जेणेकरून ते कमी दिवसात चांगले त्यांची तब्येत होऊन ते चांगले ओकेमध्ये होतील. तर मित्रांनो, हे बघू शकता, हे जे आपले आहेत ती एक तीन ते साडेतीन महिन्याचे सर्वजण आहेत. आता अजून तुम्हाला सांगतो मित्रांनो, ही जी एक आठ पंधरा दिवस ह्यांना सांभाळून मी विकणार आहे, ते विकल्यानंतर तुम्हाला माझी किंमत किती आहे ती तुम्हाला मी लाईव्ह रूप दाखवेलच. तुम्हाला बाजारी दावेल, बाजारात गेल्यानंतर कसा व्यवहार होतो ते मी तुम्हाला सांगेल. सर्व जे आहे ते मी सर्व व्यवस्थित सगळे डिटेल्समध्ये तुम्हाला सांगेलच. मी तुम्हाला ही दिसत असेल मोरचं कोकरं आहे, त्याच त्याच प्रमाणाचं कोकरं मी जे आहे ते साडेसात पावणे आठ हजारांनी विकलेलं आहे. तीन किती चार ते साडेचार महिन्याचं, चार महिन्याचं, साडेचार महिने चारच महिन्याचं विकलेलं आहे. त्याचप्रमाणे तुम्ही हे तसं करू शकता. तुम्हाला फक्त जे आहे ते तुम्ही ह्या टिप्स आहेत त्या फॉलो करायच्या आहेत. तर बघू शकता अशा प्रकारे आपल्याकडे ही जे आहे संगोपन वीस पंचवीस कोकऱ्यांचं आहे, आपण योग्यरित्या करत असतो. तर चला मित्रांनो, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत.